सातारा जिल्ह्यात ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या घटली. रिकव्हरी रेट 80.92 टक्क्यांवर तर पॉझिटिव्ह रेट 18.75 टक्क्यांवर. गुरुवारी रात्री 271 रिपोर्ट पॉझिटिव्ह, दिवसभरात 276 नागरिकांना डिस्चार्ज तर 379 जणांचे नमुने पाठवले तपासणीला. सातारा जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव कायम असला तरी लाट हळूहळू ओसरू लागल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. आजही नवीन रुग्णांच्या तुलनेत बरे झालेल्या रुग्णांची संख्या मोठी राहिली. जिल्ह्याचा रिकव्हरी रेटही वाढला आहे. तर जिल्ह्यातील दुकानांची व मार्केटची वेळ सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत सुरू राहील. तसेच आठवडी बाजार उघडण्यास परवानगी जिल्हाधिकारी शेखर सिंह यांनी दिली आहे. तसेच गुरुवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या 276 नागरिकांना आज डिस्चार्ज देण्यात आला, तर 379 जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील 378 नमुन्यांपैकी 109 नमुने बाधित, NCCS Pune येथील 125 नमुन्यांपैकी 35 नमुने बाधित, कृष्णा मेडिकल येथील 59 नमुन्यांपैकी 15 नमुने बाधित, खाजगी लॅब 106 नमुन्यांपैकी 33 नमुने बाधित, अँटीजन टेस्ट 777 नमुन्यांपैकी 79 नमुने बाधित, असे सर्व मिळून 1445 नमुन्यांपैकी 271 रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत 1,67,340 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 42,969 बाधित आढळले आहेत, तर 34,774 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1408 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 6787 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. गुरुवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या 271 रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा मुक्तागिरी न्यूजवर.